जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
खेलता हूँ जुआ, मुझको गम है ना मुझको परवाह, कौन मेरा दुश्मन हुआ.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेल्या. मित्रांनो, आजचं व्हिडिओ खूपच छान झालेलं आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शिकेपीट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर बीट मार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मी काही लेअर हाईड केलेले आहेत, पहिला अनहाईड करून घ्या. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. ती रेक् ती रेक्टँगलची लेअर जी आहे ती पहिला हाईड करा, कारण का त्याला जे इफेक्ट आहे ते हार्ड इफेक्ट आहेत, जरा हार्ड इफेक्ट आहेत. आणि मी तुम्हाला बघू शकता इथं मी तुम्हाला Marathi P N G add करून दिलेले आहेत आणि इथं इथं तीन जे पी एन जी बीटनुसार मी इंग्लिशमध्ये ॲड करून दिलेले आहेत, म्हणजे English text P N G. बघू शकता मी बीटनुसार डायलॉगनुसार ॲड करून दिलेले आहेत आणि इथं Marathi P N G add करून दिलेली आहे. सिम्पली स्टार्टिंगला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. जस्ट फोटोला ॲड करायचं, तुम्ही तुमचा देखील फोटो ॲड करू शकता. जस्ट फोटोला ॲड करा पूर्णपणे. लास्टला घ्यायला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. स्टार्टिंगलाच आहे, बघू शकता आता एक एक बीटला आता जायचं आहे आणि फोटोला सिम्पली स्प्लिट करत जायचं आहे. पहिल्या फोटोला दोन पॉईंट चोवीसला स्प्लिट करा, नंतर चार पॉईंट चोवीसला स्प्लिट करा, सहा पॉईंट सव्वीसला एकदा स्प्लिट करा. म्हणजे मग टोटल फोटोला चारदा स्प्लिट करायचे आहेत, म्हणजे फोटोचे चार भाग करायचे आहेत. बघू शकता इथे चारदा फोटोला स्प्लिट करा. बघू शकता बीटनुसार फोटोला स्प्लिट करायचे आहे. स्टार्टिंगलाच आहे, याला लॉंग प्रेस करून आता काय करायचं आहे, एक एक करून सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. बघू शकता एक एक करून मी सॉंगच्या वरती घेतो. बघू शकता लॉंग प्रेस करून मी एक एक करून सॉंगच्या वरती घेतलेले आहे सर्व काही इमेज. तर बघू शकता मित्रांनो, एवढे एडिटिंग एवढे एडिटिंग झाल्याच्यानंतर स्टार्टिंगला स्टेप बॅक यायचं आहे. शेकेपीटा प्रिसेटमधला एक नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या.
पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला दोन नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीट मार्क प्रिसेटला या. दोन पॉईंट चोवीसच्या बीटजवळ यायचं आहे. पहिल्या म्हणजे सेकंड नंबरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा, म्हणजे दोन पॉईंट बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. म्हणजे दोन पॉईंट चोवीसच्या बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट शेक इफेक्ट प्रिसेटमधला तीन नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीट मार्क प्रिसेटला या. बीट मार्क प्रिसेटला आल्यानंतर जस्ट चार पॉईंट चोवीसच्या बीटच्या नंतरच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट, म्हणजे चार पॉईंट चार पॉईंट चोवीसची जी बीट आहे त्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला चौथा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बीटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता सहा पॉईंट सव्वीसची बीट आहे त्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. आपण व्यवस्थितरित्या सर्व काही इफेक्ट पेस्ट केलेले आहेत. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. व्यवस्थितरित्या आपण सर्व काही इफेक्ट पेस्ट केल्यानंतर स्टार्टिंगलाच आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. याला थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. याला strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. बघू शकता स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जायचं, एक नंबरला ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला इथे एक बॉर्डर ॲड करायची आहे. तर बघू शकता जो आपण शेप हाईड केलेला आहे ते पहिला अनहाईड करून घ्या. जे आपण रेक्टँगलचा जो जी लेअर आहे म्हणजे शेप आहे तो जी ते रेक्टँगलची लेअर आहे ते हाईड केलेले आहे, ते सिम्पली ना अनहाईड करा. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता हे जे इफेक्ट आहे ते हाईड असले तर अनहाईड करा. बघू शकता आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचं रेझोल्युशन टेन एटी पिक्सल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट मी टेन एटी पिक्सलमध्ये एक्सपोर्ट व्हिडिओ करतो. व्हिडिओची क्वालिटी हाय करा. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.